सध्या संपूर्ण राज्यासह कर्जत जामखेड मतदारसंघातील युवकांचा प्रश्न MIDC या प्रश्नावर आपण एवढा संघर्ष करून MIDC मंजूर करून अंतिम मसुदा राहिला होता, फक्त सही, आणि आता पुन्हा एकदा नव्याने सर्व सुरू झालेलं आहे. काय याच्यामध्ये राजकीय आहे, काय भवितव्य आहे MIDCला आता?
जेव्हा आम्ही MIDCचे सर्वे केले होते ते काय तिथं जाऊन आम्ही फोटो काढले नव्हते, कारण MIDCचा सर्वे फोटो काढून होत नसतो. आणि जे अधिकारी आत्ता फिरत आहेत मतदारसंघामध्ये त्यांना अजूनपर्यंत MIDCच्या मेन ऑफिसकडनं पत्रसुद्धा गेलेलं नाही. मग MIDC फिरतायत ते फक्त फोटो काढण्यासाठी फिरतायत का? आणि काही लोकप्रतिनिधी फक्त दाखवायचं बघा मी किती काम करतो, मग त्यांना हे कळत नाही की MIDC सर्वे जेव्हा करते तेव्हा अशा पद्धतीने करत नसते, तर ड्रोन पद्धतीने करत असते. आता ते ड्रोन सर्वे जेव्हा होईल तेव्हा होईल, पण आम्ही कर्जत आणि जामखेड दोन्ही तालुक्याचे प्रत्येक जागा प्रत्येक कानाकोपरा तिथं बघितलेला आहे. आणि जिथं मोठी MIDC येऊ शकते, मोठ्या कंपन्या येऊ शकतात, असंच एक ठिकाण तिथं आपण फायनल केलं आणि त्या ठिकाणाच्या दोन्ही बाजूला आपण दोन मोठे नॅशनल हायवे गडकरी साहेबांकडनं आणलेले आहेत. तिथं लागणारं पाण्याची सोयसुद्धा आणि त्याला लागणारं आरक्षण हे सुद्धा आपण करून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने सर्वे करून योग्य ठिकाणच आम्ही जर निवडलं असेल आणि तुम्ही जे ठिकाणं बघत आहात तिथं मोठ्या कंपन्या येऊ शकत नाही, तिथं गोडाऊनच जास्तीत जास्त तुम्ही बांधू शकता आणि गोडाऊनमध्ये एक वॉचमन आणि साफ करणारे 4 लोकं असं 5 लोकं सोडलं तर कोणालाच नोकरी मिळत नाही. आता ज्याला कंपनी काय असते त्याच्यातून कसं आपल्याला सकारात्मक दृष्टिकोन लोकांना फायदा होऊ शकतो हे जर कळत नसेल तर त्या लोकांना काय कळणार MIDCचं महत्त्व. आम्ही आमच्या लेवलला लढत आहोत, पण जिथं आम्ही MIDC final केली तिथंच ती होईल, कारण तिथं झाली तरच कर्जत आणि जामखेडला फायदा होईल, तिथं झाली तरच बाहेरून कंपन्या येतील, हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. MIDCच्या मोठ्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहीत आहे. त्यामुळे आता जे काय चाललंय ते फक्त इलेक्शनच्या पूर्वीचं नाटक चालू आहे, पण MIDC योग्य ठिकाणी होऊन ती मोठीच होईल यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करत राहू.